सर्व तमाम विद्यार्थ्यांचं डिझर्विंग ॲडमिशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व विद्यार्थी कन्फ्यूज असतात की कर्नाटकामध्ये BMS करावं की भोपाळमध्ये BMS करावं. या चौकटीमध्ये जे विद्यार्थी कन्फ्यूज आणि पालक फार जास्त त्रस्त असतात, याचं सोपं आणि एकदम गणित घेऊन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, BMSच्या बाबतीत आपण कम्प्लिटली विचार करणार आहोत. कंप्लीट व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हालाच माहिती कंप्लीट मिळेल आणि आपला बजेट कसा आहे, कर्नाटकामध्ये टॉप कॉलेजेस आहेत की भोपाळमध्ये टॉप कॉलेजेस आहेत, जाण्या येण्यासाठी कसं आपल्याला कोणतं राज्य जवळ राहील आणि त्याचबरोबर 5.5 वर्ष विद्यार्थ्याला तिथे राहायचं आहे, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. पॅरेंट्स आणि आम्हाला काउन्सिलर लोकांना तिथे राहायचं नाही आहे, तर विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून हा सर्वच्या गोष्टींचा विचार झाला पाहिजे आणि बजेटच्या हिशोबाने जे काही आहे तो पालकांच्या दृष्टिकोनातून विचार झाला पाहिजे, एवढंच आमची इच्छा असते. तर याबद्दल आपण डिटेल बघणार आहोत. साधारणतः कर्नाटका आणि भोपाळचा विचार केला तर दोन्हीही राज्यांचे आता कर्नाटकाचा दुसरा राऊंड सध्याच्या घडीला चालू आहे आणि भोपाळ राज्याचा पहिल्या राऊंडचं जे शेड्यूल आहे ते आलेलं आहे. ज्यांनी आत्तापर्यंत कर्नाटका आणि भोपाळचं रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा सर्वात विद्यार्थ्यांनी अगोदर भोपाळ आणि कर्नाटकाचं रजिस्ट्रेशन करून घ्यावं. ज्या विद्यार्थ्यांना 150पासनं तर साधारणतः 250पर्यंत स्कोर आहे अशा विद्यार्थ्यांनी तर नक्कीच कर्नाटका आणि भोपाळचं रजिस्ट्रेशन जे आहे ते करून ठेवावं. ओके. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता BMS करायचं आहे का, आता कर्नाटकामध्ये जवळपास 85 कॉलेजेस आहेत, पूर्ण टोटली कर्नाटकामध्ये 85 BMS कॉलेजेसची संख्या आहे. आम्ही जे वर्क करतो जेन्युअनली वर्क सांगतो, मी काही माझ्याकडे काउन्सिलिंग जॉईन करा असं तुम्हाला म्हणतही नाही आहे. फक्त एवढं सांगतो की आम्ही टॉप 15 कॉलेजमध्ये कर्नाटकामध्ये काम करतो आणि मध्य प्रदेशमध्ये भोपाळमध्येच आम्ही काम करतो, इंदोर या साईडला वगैरे कामही करत नाहीत. बेसिकली आपल्या जिथे मराठी माणूस आहे, जिथे आपले महाराष्ट्रीयन विद्यार्थी आहेत, ज्या कॉलेजेस आपण ज्यावेळेस महाराष्ट्रामधनं बाहेर जातो काहीतरी चांगलं मिळालं पाहिजे. एवढा खर्च या पालकांचा विश्वास ठेवून आपण बाहेर जातो त्यावेळेस आपला पाल्य काहीतरी बाहेरून जो आहे राहून आल्याच्यानंतर चार गोष्टी शिकून आल्या पाहिजे. बाकी BMS doctor हे तर महत्त्वाचं आहेच, परंतु एक सुजान आणि एक चांगला नागरिक तरी घडला पाहिजे, ही फर्स्ट प्रायोरिटी आपली सर्व पालकांची असली गरजेचे आहे. ओके, तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भोपाळ. आपण भोपाळबद्दल कंप्लीट बोलूया, त्यानंतर कर्नाटक, म्हणजे जेणेकरून तुम्हाला डिफरन्शिएट करता येईल. भोपाळमध्ये 5 कॉलेजेस आहेत जे टॉप कॉलेजेस आहेत आणि या साधारणतः कॉलेजेस जे आहेत तर ते इन्फ्रास्ट्रक्चर वाईज असेल, OPD patient flow wise असेल, इक्विपमेंट संदर्भात असतील किंवा जे काही त्यांचे प्लांटेशन्स असतात आयुर्वेदा रिलेटेड त्या संदर्भात असतील, त्याचबरोबर तिथला MBBS campus आहे का, म्हणजे जेणेकरून सुपर स्पेशालिटी जर हॉस्पिटल त्या ठिकाणी असेल तर BMSच्या पण विद्यार्थ्यांची चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस झाली पाहिजे, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर त्या अनुषंगाने आपण सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे. भोपाळमध्ये जे काही 5 कॉलेजेस आहेत तर त्यापैकी 3 कॉलेजेस मी तुम्हाला व्हिडिओमधनं डिस्क्लोज करणार नाही, परंतु तुम्ही आमच्या प्रीमियम व्हॉट्सअप ग्रुपला डिस्क्रिप्शनमधनं जॉईन होऊन घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला मी कॉलेजचे नावं वगैरे आणि कॉलेजची टोटल इन्फॉर्मेशन आम्ही देऊ.
सध्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं तितपत योग्य नाही, कारण कोणतंही कॉलेज त्याच्या त्याच्या तत्परीने चांगलंच देण्याचा प्रयत्न करतात. कोणत्याही संचालकाला वाटत नाही की आपलं नाव आणि कॉलेजचं नाव हे डबघाईत असावं, बरोबर. तर तेवढाच महत्त्वाचा विषय म्हणजे भोपाळला या सर्व गोष्टींचा विचार केला तर आपले हिंदी माणूस किंवा मराठी माणूस जास्त प्रमाणे आढळतात. त्यांची मदर टंग किंवा जे काही गोष्टी आहेत तर तिथे मोस्टली हिंदी बोलली जाते, त्यामुळे लँग्वेज बॅरियर येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवणाचं सुद्धा बॅरियर त्या ठिकाणी मेजरली भोपाळमध्ये येत नाही. एवढाच फरक जास्त महत्त्वाचा आहे. बाकी आता कर्नाटकाचं बोलू तर कर्नाटकामध्ये एवढंच आहे की तुमचं लँग्वेज बॅरियर फार मोठं आहे. कर्नाटकामध्ये <clears throat> जे काही ते तिथले लोकं आहेत तर ती त्यांची भाषा जास्त बोलतात ॲज कम्पेअर टू हिंदी आणि इंग्लिश. इंग्लिश आणि हिंदीसुद्धा बोलायला तयार नसतात. परंतु आपल्या कर्नाटकाच्या बाँड्री म्हणजे महाराष्ट्राच्या लगत जे कॉलेजेस आहेत म्हणजे बेळगाव, बिजापूर, विजयापूर या ठिकाणी जे कॉलेजेस आहेत तर या कॉलेजेसमध्ये तेवढी अडचण येत नाही. फक्त प्रामुख्याने जी अडचण येते ती येते समजा मँगलोरू असेल, बेंगलोरू असेल किंवा अजून तुम्ही नॉर्थ साईडला किंवा एकदम साऊथ साईडला गेला कर्नाटकाच्या तर त्या ठिकाणी ही तुम्हाला अडचण येते. बाकी तुमचा डिफरन्शिएट कुठेच होत नाही. फक्त एवढं सांगेल की कर्नाटकाचा विचार करताना नॉर्थ कर्नाटका म्हणजे आपल्या सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगोला या जिल्ह्यांच्या लगत असणारे शहर कर्नाटकामधले नक्कीच आपण विचारात घेऊ शकतो. या ठिकाणी जवळपास टॉप कॉलेजेस आहेत. महाराष्ट्र आणि भोपाळमध्ये नसणारे कॉलेजेस म्हणजे infrastructure wise, OPD wise, patient flow wise, BMS, MBBSचा कॅम्पसही नाही, अशा टॉप कॉलेजेस कर्नाटकामध्ये अवेलेबिलिटी आहे. म्हणजे कर्नाटकामध्ये ॲडमिशन घ्यायचं तर तुम्हाला एकदम चांगले ऑप्शन्ससुद्धा कर्नाटकामध्ये देता येतील. आणि विशेष करून कर्नाटकाचा असं आहे की कर्नाटकाचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर खूप सारे कॉलेजेस आहेत आणि ते टॉप लेवलचे कॉलेजेस आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चर असेल, OPD patient flow असेल तर तो जास्त आहे. रुरल विलेजेस त्याला जास्त प्रमाणात अटॅच आहे. ओके, हा झाला महत्त्वाचा डिफरन्स. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालकांसाठी बजेट बाबा, की ठीक आहे सर, ह्या गोष्टी तर सर्व मान्य आहेत, परंतु कर्नाटकामध्ये हाय बजेट आहे, भोपाळमध्ये हाय बजेट आहे, तर बजेटच्या नियमानुसार, बजेटच्या रिलायबिलिटीनुसार आपल्याला ॲडमिशन कुठे करता येईल आणि कितपत योग्य असेल. तर बजेटचा जर एकंदरीत विचार केला तर एक साधारणतः आपण बघितलं तर बजेट जो आहे तो आपला जर भोपाळला करायचं असेल तुम्हाला लोकं सांगतील 14 लाख, 15 लाख, 12 लाख, पण यामध्ये तुमचे ॲडमिशन्स होत नाहीत. आपल्या मराठी माणसांची जास्त करून फसवणूक केल्या जाते. फर्स्ट इयरला फीस घेतल्या जाते, सेकंड इयरला जास्त फीस भरावी लागते. त्यावेळेस आपण काय करणार? पालकांचे पण बेहाल होतात आणि विद्यार्थ्यांचे सुद्धा. ना एक तर आपल्याला ड्रॉप घेऊ शकतायत कारण because आपले डॉक्युमेंट्स कुठेतरी अडकलेले असतात, आणि दुसरी गोष्ट आपल्याला काहीच पर्याय नसतात, ॲडमिशन कंटिन्यूच करावं लागतं. मग परत आपल्याला पर्याय बघावं लागतात, बँक लोन असेल, कुठे सेव्हिंग्स असतील तर त्या मोडाव्या लागतात. ह्या सर्व गोष्टी असतात. त्यामुळे first year to final year agreement बेसिसवर तुमचं जर कोणी ॲडमिशन करून देत असेल तर चांगल्या काउन्सिलरचा हात तुमच्यासोबत असणं हे सध्याच्या घडीला अत्यंत महत्त्वाचं आहे. तर भोपाळचा जर आपण विचार केला तर एक साधारणतः तुमचा बजेट हा टोटली 5.5 वर्षासाठी हा साधारणतः 16 लाखापासनं ते 20 लाखापर्यंत असला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला टॉप कॉलेजही मिळेल आणि तुमचं राहण्या खाण्याची व्यवस्था ही चांगल्या प्रकारे केल्या जाईल आणि होईलसुद्धा. ओके, त्यानंतर कर्नाटकाचा विचार केला तर कर्नाटकामध्ये 14 लाखापासनं 13 लाखापासनं टॉप कॉलेजेस आहेत. बेंगलोर साईडला टॉप कॉलेजेस मिळतात, ज्या ठिकाणी फीस ही 18 ते 19 लाख जाते, तर ती फीस आम्ही निगोशिएट करून तुमच्यासाठी 14 लाखापर्यंत आणू शकतो. आणि त्याचबरोबर जे काही बाउंड्री लगतचे कॉलेजेस आहेत तर तिथे 17 लाखापासून स्टार्टिंग आहे. अल्वास यासारखे, SDM यासारखे टॉप कॉलेजेस, KLE सारखे टॉप कॉलेजेस हे 22 ते 20 लाखाच्या बजेटमध्ये सुद्धा कर्नाटकासाठी देता येतील. ऑप्शन म्हणून नक्कीच तुम्ही बघू शकता. यामध्ये कुठलाही हॉस्टेल मेसचा इन्क्लूड खर्च नसतो. पर इयरली ॲन ॲव्हरेज तुम्हाला 60 ते एक 80,000 तुम्हाला खर्च येणारच आहे. Depend on college, depend on district आणि depend on levelity of the schedule. Okay, तर या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपल्याला विचारपूर्वक ॲडमिशन घ्या, एवढंच तुम्हाला सांगेल. आणि कर्नाटकाचा आणि भोपाळचा तुम्हाला क्लिअर पिक्चर मिळाला असेल. फक्त डिफरन्स एवढाच आहे की आपला बजेट, आपले तयारी कुठे करण्याची आहे. मुलगा जर चांगला नेचरचा असेल, सर्व गोष्टी असतील, स्ट्रॉंग स्ट्रेंथ असेल तर नक्कीच कर्नाटकाचा विचार करा. आणि एक लायबल मुलगा असेल, नेचर थोडंसं सायलेंट असेल, मुलगी असेल तर नक्कीच तुम्ही भोपाळचा सुद्धा विचार करू शकता. आणि कर्नाटका साईडला असेल तर मग बिजापूर, बेळगाव, त्यानंतर बेंगलोर, मुडबिद्री, त्यानंतर मंगळुरू यासारख्या टॉप कॉलेजेसमध्ये सुद्धा तुम्ही मुलीला नक्कीच पाठवू शकता, त्यामुळे काहीच अडचण नाही. आणि तुम्हाला संपूर्ण जी कर्नाटका आणि भोपाळची प्रवेश प्रक्रिया आमच्याकडनं करून घ्यायची असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर फ्लॅश होतो आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि किंवा मेसेज करा. भोपाळ काउन्सिलिंग, कर्नाटका काउन्सिलिंग, आमचे जे काही फीस वगैरे स्ट्रक्चर्स आहेत हे तुम्हाला कळून जातील. आणि तमाम महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी कोणत्याही मार्जिन न बेसवर करणारे आमची एकमेव संस्था आहेत. मागील 6 ते 7 वर्षापासून आम्ही काम करतो, एकदम कमी मार्जिनमध्ये आम्ही काम करतो, त्यामुळे आपल्या मराठी माणसाची कुठेच फसवणूक केली जाणार नाही, एवढं तर आम्ही नक्कीच हमखास सांगू शकेल. कारण आमचे सर्व रिव्ह्यूज आमच्या यूट्यूब चॅनलला, इंस्टाग्रामला आणि आमच्या वेबसाईटला अपलोडेड आहेत. बेंगलोर, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर या तिन्ही ठिकाणी आमचे ऑफिसेस आहेत. नक्कीच तुम्ही आम्ही व्हिजिट करू शकता. आणि तुम्हाला काही जरी अडचण आली तर तुमच्यासाठी आम्ही आहोतच. कर्नाटकासाठी सुद्धा, भोपाळसाठी सुद्धा, उत्तर प्रदेशसाठी सुद्धा, कुठेही ऑल ऑफ the state कुठेही आम्ही अवेलेबल आहोत इंडियामध्ये आणि ॲब्रॉडसाठी सुद्धा आम्ही काम करतो. तर बेसिकली या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर इथपर्यंत आला असाल तर नक्कीच तुमचे खूप खूप आभार आणि तुम्ही नक्कीच खूप जास्त आणि खूप मोठे आणि समाजा हेवी असणारे डॉक्टर आहात आणि खूप आमच्याकडनं शुभेच्छा. या व्हिडिओच्या माध्यमातून इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तमाम सर्व विद्यार्थी व पालकांना तुमचा मुलगा मुलगी डॉक्टर होत आहे तर आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.